सहकारतीर्थ गुलाबरावजी पाटील यांच्या नावानं दिल्या जाणाऱ्या पुरस्कार वितरण
हां, हो.
सन्माननीय अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेसचे
हो हो.
अध्यक्ष, त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते
काय नाही, अपेक्षा मग मुलगी चांगली असावी.
माननीय जयंतरावजी पाटील,
काय बाकी दुसरं काय नाही, अपेक्षा काय नाही.
या वर्षाच्या साहित्य संमेलनाच्या सन्माननीय अध्यक्षा
नाही नाही.
तारा भवाळकर मॅडम, डॉक्टर सदानंदजी मोरे, श्रीमती लताताई देशपांडे, माननीय अप्पासाहेब पाटील, विक्रमजी सावंत, बाळासाहेब गुरव बापू, शंकर तावदारे, वीरेंद्र पाटील, ऋतुराज पाटील,
हो सर.
त्याचप्रमाणे डॉक्टर दयानंदजी नाईक, आनंदरावजी नरोडे, दिलीपजी नुकसे, या ट्रस्टचे अध्यक्ष
चालेल.
माननीय पृथ्वीराजजी पाटील, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी,
मी जरा कार्यक्रमात आहे हां.
सहकार तीर्थ गुलाब आमच्या संगमनेरची बी बरीच मंडळी आलेली, आमचे अध्यक्ष आले, बाबा ओहोळ कारखान्याचे आणि सगळे कार्यकर्ते आले. सहकारतीर्थ गुलाबरावजी पाटील पुरस्कार प्रदान सोहळा आज संपन्न होतो आहे आणि माननीय पृथ्वीराजजी पाटील आणि त्यांच्या समितीने हा निर्णय घेतला की हा पुरस्कार या वर्षीचा मला द्यायचा. माझ्या मते ही माझ्याकरता तो एक आनंदाची आणि अभिमानाची बाब आहे, भाग्याची बाब आहे की हा पुरस्कार मला मिळतोय. आणि इतिहास असा आहे की जो पृथ्वीराज पाटलांनी सांगितला की 25 वर्षापूर्वी माझ्या वडिलांना हा पुरस्कार दिला गेलेला होता. त्यानंतर 25 वर्षानंतर मी येतो, याचा अर्थ त्यांनी जे सहकारातलं काम सुरू ठेवलं होतं, 25 वर्षानंतर मी बरं चालवलं, याचा माझं ते सर्टिफिकेट या निमित्तानं मिळालं असं मला तर वाटत. बरं चालवलं, वाढवलं, पुरस्कार देण्यास योग्य येतो असं तर नक्की झालं. ही काही गोष्ट सोपी असते असं नाहीये. सहकार या बाबी आता अलीकडच्या कालखंडात पाहिल्यानंतर खूप अडचणीतून सहकारात अनेक प्रश्न निर्माण होत असतात, पण त्यामधून जे काही आज महाराष्ट्रामध्ये आपण चाललेले आहेत, जयंतराव त्यामध्ये आहेत, त्यामध्ये आम्ही काही लोक आहोत तर निश्चितपणे त्याची सहकार म्हणून काळजी घेत असतो. आणि एकदा हेतू प्रामाणिक असला तर सहकार चांगला चालतो. प्रामाणिक हेतू हा त्याचं सूत्र असतं, एवढं या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांना सांगतो.
मानवीय समाजाच्या कल्याणासाठी सहकाराचा मंत्र हा सगळ्यात चांगला उपाय आहे असं इंदिराजी स्वतः म्हणत असेल. ती काळजी आम्ही घेतो आहोत. परंतु खरं म्हणजे ज्यावेळेस हा पुरस्कार घेतोय, सहकार घेतो, त्यावेळेस मला मुद्दामून आठवण केली पाहिजे ती स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांची. त्यांनी जे कृषी औद्योगिक कृषीचं स्वप्न पाहिलं होतं, कृषी औद्योगिकरणाचं, आणि त्यामधून त्यांनी ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये ताकद दिली, प्रेरणा दिल्या, मदत पाठीशी उभे राहिले, त्यामधून सहकार उभा राहिला. विशेषतः पश्चिम महाराष्ट्र, आता मराठवाडा सुद्धा काही बाबतीत चांगल्या पद्धतीने काम करतो, परंतु त्यामध्ये यशवंतराव चव्हाण साहेबांचं योगदान, त्यांच्या आशीर्वादामुळे हे घडू शकलं, हे मला प्रामुख्यानं इथे सांगितलं पाहिजे. सहकारामुळे सर्वसामान्य माणसाच्या जीवनात एक आनंद निर्माण करण्याची शक्ती त्यामध्ये आहे. जे काही असतं ते लोकांचं असतं, सभासदांचं असतं, त्याला हक्क असतो बोलण्याचा, वेळेला मतदान करण्याचा, मतदानाच्या माध्यमातून निर्णय देण्याचा. आणि सहकार चालला पाहिजे, टिकला पाहिजे, हे सूत्र घेऊनच आपल्याला पुढच्या काळातही काम करू शकलो तर सर्वसामान्याचं हित निश्चितपणे चांगल्या पद्धतीने होईल. हा पुरस्कार आदरणीय गुलाबरावजींच्या नावाचा पुरस्कार आहे आणि याचा सुद्धा मला आनंद आहे की त्यांनी केलेलं सहकारातलं काम, MSC बँकेमध्ये केलेलं काम, खासदार म्हणून त्यांनी केलेलं काम, पक्षाचे अध्यक्ष, काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष म्हणून त्यांचं काम, एक लौकिक त्यांचा होता आणि ती परंपरा जी आहे आज आनंदाचा का पृथ्वीराज पाटील ती परंपरा चालवत आहेत आणि त्यांच्या नावाचा पुरस्कार मला, मी प्रथम 85 ला आमदार झालो त्यावेळेस सांगलीला आलो होतो पाहुण्यांकडं. गुलाबरावजीला कळालं का मी, भाऊसाहेब माझे वडील त्यांचे मित्र होते, त्यांना कुठून समजलं का मी आलेलो आहे. त्यांना एवढा आनंद झाला माझा सत्कार करत असताना की अरे चला आमदार झाला, आमचे आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे. खरं अशी काही माणसं असतात, ते आशीर्वाद देतात, ते आशीर्वाद पुढे फलदायी होतात असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही आणि म्हणून त्यासाठी सुद्धा मला निश्चितपणे आनंद आहे. खरे इथे आज योग आणखी खूप चांगला आहे की या निमित्तानं इथे असताना आणखी पुरस्कार वितरण सोहळा होतोय तो सदानंदजी मोरे साहेब सरांचा, की ज्यांनी तुकारामांचं नाही संत साहित्यावर एक आपली पकड ठेवून समाजामध्ये जाण्याचं काम ते करतायत, एक प्रभावी पद्धतीनं मांडणी ते करतायत, एक अत्यंत मार्गदर्शक व्यक्तिमत्व आज महाराष्ट्राचं म्हणून त्यांचं संत साहित्यामध्ये नाव आणि आता इतरही क्षेत्रात नाव घेतलं जातंय, त्यांना पुरस्कार मिळतोय. आणि त्याबरोबर आदरणीय श्रीमती लताताई देशपांडे यांचा, आप्पासाहेब पाटील यांचाही पुरस्कार मिळतोय, यांचं सुद्धा अभिनंदन मी या निमित्तानं इथे करतोय. पुरस्काराच्या बाबतीत एक गोष्ट मी सांगेल की आजचा हा दिवस एक माझ्या दृष्टीनं आणखी एका कारणाकरता महत्वाचा आहे.
सांगलीत आहे.
आपल्या मराठी साहित्य संमेलन महाराष्ट्राचं झालं, दिल्लीमध्ये झालं आणि दिल्लीमधलं महाराष्ट्राचं मराठी साहित्य संमेलन गाजलं. आणि तुम्ही असं म्हणलं की आता फक्त सांगलीच्या त्या काय म्हटलं, सांगलीचे झालं ब्रँड, सांगलीच्या ब्रँड नाही, सांगली काय तुम्ही सांगली मग त्याला छोटं करता काय? तुम्हाला अभिमान म्हणून ठेवा, आम्ही महाराष्ट्र म्हणून आम्हाला अभिमान वाटतो त्यांचा, मराठी म्हणून अभिमान वाटतो आम्हाला. आणि त्यांचं भाषण जयंतराव तुम्ही मॅडम मी तीनदा ऐकलं आणि घरातल्या सगळ्या माणसांनी ऐकलं. कधीतरी असं वाटून जातं की अरे आहेत काही माणसं अजून, काही माणसं आपल्या विचारसरणीला जपणारे आहेत असं असं वाटत असताना खरं म्हणजे आजचा कौतुकाचा सोहळा तुमचाच केला पाहिजे. हे आता ठीक आहे, आमच्या कारणानं तुम्ही आल्या याचा आनंद आम्हाला आहे. तुमचं व्यक्तिमत्व म्हणजे काय काय वर्णन कसं करायचं, एखादं फुल फुलतं, परिपक्व होतं, फुलतं, सुवास देतं ते आणि त्याचा सुगंध पसरतो, तसं व्यक्तिमत्व वाटलं. एखादं फळ पूर्णपणे पिकलेलं जातं आणि त्याच्यामध्ये जीवनसत्व भरलेले असतात, त्याचे पौष्टिक असतात. त्याच्या परिपक्वतेचं काय वर्णन तुम्ही माझ्यापेक्षा जास्त चांगलं कराल, साहित्यिक आहे तुम्ही. एक परिपक्वता कशाला म्हणतात तो व्यक्तिमत्वाची, तेव्हा हातात कागद नाही, हातात कागद नाही, काही नाही, बोलायला सुरुवात केली, अत्यंत स्पष्टता विचारामध्ये, अत्यंत क्लॅरिटी आहे. जे मांडायचं ते त्यांनी स्पष्टपणे मांडलेलं आहे, त्याच्यामध्ये संदिग्धता नाहीये. काळजी नाही केली कोणाची का आपण दिल्लीत आलोय, सध्या दिल्ली कसं काय काय म्हणत. आणि एक असं चर्चा झाली की नाही हे व्यासपीठ होतं का, अशी चर्चा झाली मॅडम, तुम्हाला माहित नसेल का, झाली थोडी चर्चा. पण हा अधिकार तुमचा होताच असं मानणारा मी. दुर्गाबाई भागवतांनी मांडलं नव्हतं का आणीबाणी? दुर्गाबाई भागवतांनी सांगितलं आणि हे बा तुम्हाला तो अधिकार असतो, कारण असं आहे की लेखक आणि पुस्तक हे असे लेखक आहेत, असे पुस्तक आहेत की ज्यांनी जगाचा इतिहास, भूगोल सगळं बदलून टाकलं, इतकी ताकद लेखकात असते. त्यामुळे त्या साहित्य संमेलनामध्ये तो अधिकार त्यांचा निश्चितपणे असतो. मार्क्सवाद लिहिला, लेखकच म्हणायचं त्याला, पूर्णपणे बदलावला जगाचा इतिहास आणि भूगोल सगळं बदलून टाकण्याची ताकद त्याने दाखवली, ही वस्तुस्थिती आहे. आणि ताराबाई, आदरणीय ताराबाई भागवत यांचा भावळकरांचं हे म्हणत असताना असं एक म्हणत की दुर्गाबाईंनी त्यावेळेस असं म्हटलं होतं की लेखकाला कुणीही सांगू नये त्याने काय लिहावे काय लिहू नये. बरोबर आहे, माझं बरोबर आहे मला.
म्हणजे राजसत्ता तुमची असेल पण तुम्ही लेखकावर बंधन घालू शकत नाही, लेखकावर घालू शकत नाही, याचा अर्थ प्रेसवर सुद्धा घालू शकत नाही, वृत्तपत्रावर घालू शकत नाही, हे लक्षात ठेवा. मीडिया मुक्त असला पाहिजे. हे सांगण्याचं धाडस शेवटी इथेच झालं पाहिजे, तुम्हीच केलं पाहिजे. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये सुद्धा त्यावेळेस जे साहित्य संमेलन झाले त्यावेळेस काँग्रेस दिल्लीमध्ये सत्तेवर होतं आणि महाराष्ट्रातही सत्तेवर होतं. आणि त्यावेळेचे अध्यक्ष म्हटले अजून काँग्रेस स्पष्टपणे बोलत नाही, काय भूमिका आहे त्यांची ते महाराष्ट्र संयुक्त महाराष्ट्र होती त्यांनी सांगितली पाहिजे. तेव्हा हे भूमिका स्पष्ट होती. यशवंतराव चव्हाण साहेबांचं फक्त ज्या पद्धतीनं त्यांची हाताळणी होती आणि मिळवायचंच होतं ते त्यांनी मिळवलं. संयुक्त राष्ट्र हे सांगितलं की आपली भूमिका काकोळकर का कोण त्यावेळेस, बरोबर ना? करावी भूमिका. मग तुम्हाला ते व्यासपीठ म्हणलं, साहित्याचं व्यासपीठ आहे का संयुक्त महाराष्ट्र? अरे मराठी जनता एकत्र असावी, संयुक्त महाराष्ट्राचा करायचा तर संयुक्त महाराष्ट्र मराठीला घेऊन केला पाहिजे हे म्हणण्यामध्ये, आणि मुंबई असलीच पाहिजे त्यामध्ये, या म्हणण्यामध्ये तर साहित्यिकाचा अधिकारच होता आणि तो त्यांनी मांडला होता. काँग्रेसचा आरोप सुद्धा केला. म्हणजे राजकारण्यांनी कधी कधी असा विचार करू नये का आप लोक कसे काय आरोप करतात. एक गोष्ट झाली होती त्यावेळेस, तर दुर्गाबाई भांनी आठवत नाही, त्यांनी म्हटलं की राजकारण आमच्या व्यासपीठावर येण्याचा अधिकार आहे. परंतु संध्याकाळी एक स्वागताचा कार्यक्रम होता साहित्यिकांच्या, त्यामध्ये यशवंतराव चव्हाण साहेब म्हणतात की तुमच्या व्यासपीठावर येण्याचा अधिकार आम्हाला नसेल कदाचित, पण आमच्या व्यासपीठावर तुमचं स्वागत आहे. अरे हे शेवटी, परंतु काही असलं तरी तुमच्या विचाराची स्पष्टता आहे. तुम्ही अत्यंत चांगल्या पद्धतीने मांडलं, ते जे मांडलं ते देशहिताचं मांडलं, दूरगामी दृष्टीनं मांडलं आणि केलेलं विश्लेषण हे सुद्धा तुमचं मला तर पसंत पडलं.
हॅलो हॅलो
म्हणजे मला पटलं की नाही बरोबर सांगतायत, कोणीतरी सांगायला पाहिजे, ज्येष्ठ माणसाने सांगितलं.
हॅलो, एक अर्धा तास येतो, अर्धा तास.
माझ्या मते त्याचं ट्रान्सलेशन झालं पाहिजे आणि देशात आणि जगात गेलं पाहिजे असं माझं मत आहे या भाषणाचं तुमच्या.
हॅलो, अर्ध्या अर्ध्या तासात येतो, अर्ध्या तासात. हा, येतो येतो.
मराठीचं सुद्धा आता मराठी सुद्धा ट्रान्सलेशन जरी मराठीचं होतं तरी ते विचार जे होते ते देशाच्या, समाजाच्या, जनतेच्या, जगाच्या हिताचे होते असं म्हणलं वावगं ठरत नाही. तुमच्या हस्ते पुरस्कार मिळेल इतक्या लवकर लगेच भाषण मिळालं झाल्यानंतर आता तू तुझे आभार मानले पाहिजे मला.
ही खूप मोठी संधी तू त्या निमित्तानं दिली, मला खूप आनंद त्या निमित्तानं झालेला आहे.
हॅलो. म्हणजे खोट्याला लावला फोन करतो म्हणला.
एक आहे की हा समारंभ सुंदर समारंभ आहे, खूप चांगल्या पद्धतीनं पृथ्वीराज काम करतोय, धडपड करतोय, अजून आत्मविश्वास आहे का पुढच्या वेळेस येणारच निवडून म्हटलंय.
काय म्हणला? हां. हां. आहेत. 5 वाजता जाऊया बाहेर.
राजकारणाची जिद्द जिद्द असावं लागते, जिद्द राजकारणामध्ये जिद्द असावं लागते, काही करताना क्रांती करताना जिद्द असावं लागते. क्युबाच्या क्रांतीमध्ये फिडेल कॅस्ट्रो कधी कधी एकटाच राहिला होता, तर झाली शेवटी क्रांती.
लय थापायला.
लक्षात ठेवायचं, लढत राहायचं आणि एकाच विचाराला लढत राहायचं आपल्या.
नाही, कार्यक्रमाला नाही सहकार म्हणजे नाही नाही बाळासाहेब थोरात.
आणि मला खात्री आहे की ज्या पद्धतीने काम करतायत, खरं आहे की सगळ्या इथे उपस्थित आहेत, भाषणं तुमची होणार आहेत.
बाळासाहेब थोरात, जयंत पाटील.
मी मात्र दोनचं विमान 2:15ला काहीतरी विमान आहे ते पकडणार आहे, म्हणून मी घाई प्रथम बोललोय.
भावेला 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 भावे भावेला थोरात.
परंतु एक सुंदर कार्यक्रमामध्ये हा पुरस्कार मला मिळतो आदरणीय गुलाबरावजींच्या नावाचा, आणि तो मिळतो डॉक्टर तारा ताई भवाळकरांच्या हस्ते. याचा आनंद आणि आयुष्यभर आठवण निश्चितपणे मला राहील एवढी ग्वाही देतो. काहीतरी पाकिट तुम्ही दिलंय ते तिथं होतं, तिथं राहिलं, कुठं गेलं? त्याच्यात अजून काही माझ्याकडून घ्या थोडे वर्ग, आणि आपण करू की डॉक्टर तारा भवाळकर मॅडमचे पुस्तक हायस्कूलला पाठवण्याचं काम आपण करू, त्याकरता त्याचा उपयोग करूया, एवढंच या निमित्तानं सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद. अगदी मार्मिकपणे तुम्ही.